Akkalkot road M I D सीतील central handloom industries या टॉवेल कारखान्यात लागलेल्या आगीत बागवान कुटुंबाची मोठी जीवितहानी झाली आहे. हिना वसीम शेखचाही या आगीत गुदमरून मृत्यू झाला आहे. हिना शेखचा विवाह झाला होता. त्यानंतर ती पनवेल येथे राहावयास गेली होती. मात्र पतीच्या निधनानंतर महताब बागवान यांची मुलगी हिना दोन मुलांसह सोलापूरमधील आई-वडिलांकडे राहावयास आली होती. हिनाची दोन मुलं आहिल आणि आहाब मदरशात शिकायला होती. पंधरा दिवसांपूर्वी हिना बागवानने आपली दोन मुले अहिल वय तेरा, आहाब वय दहा यांना शिक्षणासाठी मदरशात पाठवले होते. जर तिने पोरांना मदरशात पाठवले नसते तर कदाचित तेही या आगीत अडकले असते. हिना वसीम शेख ही अनेक वर्षांपासून वडील महताब बागवान यांच्याकडे राहत होती. हिना शेख विधवा झाल्याने आई वडील आणि भाऊ सलमान यांचा हिनाला मोठा आधार होता. Akkalkot road M I D सीतील central industries textiles कारखान्याला आग लागून तिथेच वास्तव्यास असलेल्या आणि काम करणाऱ्या बागवान कुटुंबातील चार जणांचा मृत्यू झाला. कुटुंब प्रमुख महताब बागवान यांची मुलगी हिना शेख या आपल्या आई-वडिलांसह राहायच्या. बागवान परिवारातील सर्व सदस्य टॉवेल कारखान्यात वास्तव्यास होते. विधवा हिना आई वडिलांसोबत सेंट्रल हँडलूम टॉवेल इंडस्ट्रीज या कारखान्यात काम करत होती. कारखान्याचे मालक उस्मान मंसुरी हे त्यांच्या कारखान्यातील सर्व कामकाज करत होते. घरचे काम करण्याची जबाबदारी बागवान कुटुंबावर होती. विधवा हिनाला दोन्ही मुलांची मोठी चिंता होती. टॉवेल कारखाना मालक उस्मान मंसुरी यांनी हिनाला दोन्ही लहान मुलांना मदरशात शिक्षणासाठी दाखल करण्याचा सल्ला दिला होता. पंधरा दिवसांपूर्वी अहिल वय तेरा, आहाब वय दहा या चिमुकल्यांना सोलापूर जिल्ह्यातील मदरशात शिक्षणासाठी दाखल केले. अहिल आणि आहाब ही दोन्ही चिमुकली आई वडिलांविना पोरकी झाली आहे.